Head down the highway side, cold wind, but if.
तर गुड मॉर्निंग. तर आता गोपालकाल्याचा दिवस आलेला आहे. तर आता गावात हंडी बांधतात तिथं आले मी. तर बघू हंडी तेव्हा आता एन्जॉय करायला सगळी सुरुवात करतील थोड्याच वेळात. बघूया हंडी बांधतात तर आता वरती नेले बघा. हा वाघ चाललाय चिकन, चिकन नाही चिकल, चिकल आणायला,
ये क्या है?
चिकल आणायला. आदित्य दादा आणि प्रतिकेश दादा गोटू आणि इकडे संदेश. हंडी तर बांधलेली आहे. जवळजवळ एक दोन तीन ए साडेतीन आहे ही. नाही चारच्या वरती नाही, साडेतीन आहे. चार लागतील, चार. हा आज गणेश, गणेश हंडी फोडणार. गणू, हा गणू हंडी फोडणार आणि यो पोळवरती जाणार. जाशील का? ठीक आहे, बेस्ट ऑफ लक. तर आता आपण जाऊ सूरज संचित, बघू तुम्हाला आज दाखवतो आज कुठला सॉन्ग घेणार आहे आम्ही. तर जाऊयात आणि पूर्ण पूर्वतयारी करून घेऊया. चला आता जाताना आपल्याला काय भेटलंय बघा. चिखल घेऊन चाललं. चला आता सूरज संचिता आली मी, तर तुम्हाला दाखवतो मी कुठला सॉन्ग घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आज मी राक्षस होणार आहे, राक्षस. हा माझा काला धोतर, ती काली माझा इनर, हा कमरेला बांधणार या कावड्याच्या माली, त्या कावट्यांच्या माली.
माझा टोपस, तर याच्यात आपण होणार राक्षस सूरजचा बघू. आणि आता पाहू शकता या आपल्या सूरज शेठचा नरसिंह अवतार हा आहे. त्याचा लालवाला धोतर आहे, आता त्याचा वरचा वस्त्र आणि याच्यात आहेत त्याच्या गळ्यात घालणाऱ्या माला आणि हाताचा हात दंड, हाताच्या दंडाला घात घालणारे आणि ते ते आपलं राक्षस. तर चला आता हे रूप घेऊन आपण जेव्हा जाऊ तेव्हा जाऊ, आता येऊ आता येऊ आता जाऊ आपण गोपाल काला पाहू. चला सगळे अंडे लावणार एनर्जी सोर्ससाठी दोन केली घाली. सूरज इथं अंडी बांधता इथला त्यांची, तर त्याचा थोडे फोटो काढताना मग जातो तिकडं. आम्ही चाललो आरतीला. सूरज भाई टाल घेतल्यान गावठीच्या अंडीची आरती पथक. चला निघू आता. आरती वगैरे करून झाल्यावर मग इंजू. तर यो बघा इथं गावात वगैरे आणलेलं आहे, इथं अंडी टांगलेली आहे.
सर्व गावातील तरुणांना, बालगोपालांना, महिलांना आणि पुरुषांना सर्वांना विनंती असेल की लगेचच आपण मरीआई मंदिरामध्ये यायचंय, आरतीला सुरुवात होते.
गावात आणणार आमचे ऋतिक दादा ठोंबरे. पोरा तयारी नाही, पोरा सगळी तयारी नाही. तयारीत राहा मित्रा, तयारीत राहा.
हॅलो, सर्व सर्वांना
तर चला आता आरती होईल. शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सर्वं हृदयावन्दे भवं भवामी संयमं नमामि. हर हर महा गोपाल कृष्ण भगवान की. सुख करता दुःख पाजयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची ते धरते माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय तर अशा प्रकारे आता आरती वगैरे झाले, भोवर वगैरे सगळा घेतला. आता या इथं थोडासा भोवर होईल ना, आणि मग आता पोरा नाचायला सुरुवात करतील. हॅलो हॅलो पब्लिक यायला लागले. तर चला फुल तयारीशी आणि इथं ए नीट वाजव हो. ए धमाल करायची नीट. बजरंग बली की जय.
संतांचा मेला गोपालांचा पंढरी चालला.
जा ना.
आला हरियाला सारा गोकुल आनंदला. हरीसाठी हरीसाठी यशोदा साखर वाटी. हरीसाठी हरियाला सारा गोकुल आनंदला. हरियाला हरियाला दही दूध खाऊन गेला. हरियाला हरियाला दही दूध खाऊन गेला. हरियाला हरियाला सारा गोकुल आनंदला. हरियाला हरियाला.
मैदानात ए कानात गेला, कानात गेला बघ ना. माझ्या
माझी कशी कंबर जोडी मला ठाऊक हाय गो.
माझी नाही जमणार जोडी मला.
अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर, अशी कशी राधाबाई आलीच ना त्यावर, पदर नाही खांब.
लाल लाल पागोट गुलाबी केला
गोविंदा आला रे आला, चला हंडी सामान घेते आला. हो बाई माखन के चोरों है झूम के ये टोली, आज खेलेगी दूध से ये होली. एक दो और तीन चार सात पाँच छः सात है बारह. गोविंदा आला रे आला, ठाकूर मालवीवाला.
तर आता पोरा वगैरे नाचताना तिथं सूरजला बोलतो, फोन करतो. मी तर आलो, आता माझी तयारी करायला घेतो. यो भाईला लोलवला इथं. चला मी पण आता तयारी करायला घेतो. चलो. तर तुम्ही पाहू शकता सूरज भाई आपला नरसिंह अवतार धारण करत आहे. तर तो आता नख लावते, माझी पोटा फाडील होते आणि खालती इथं त्याचा मुकुट आहे.
मोरन मोरन
मी माझी तयारी बघा इकडं पुढच्यात पुढं आराध्या आणि दीक्षा दिदी या मैदानात. मला काल मला काला दबा ताई ताई नानी कलर येतो खा रे, खायला मजा वाटते.
मग का
अरे पुडली नाही पडली पडली काजलची पुडी पडली.
बाबा हे पाय बी साधा तर परत
नानी परली बिरलीच तर हॉस्पिटल. मी तुम्हाला सांगू इच्छितो की या दोघींनी माझा कांदा कालाला हे काला नाही तोंडाला काला केला.
तोंडाला
<laughs> मी तुम्हाला सांगू इच्छितो की या दोघींनी माझ्या तोंडाला काला फासलेला या मैदानात.
अक्षय
या मैदानात आता माझा तोंडा ताई तुझ्या पोऱ्या बघ असं बघतो माझ्याकडे, बघ किती निरागस रे तू माझ्या डोळ्या. अरे वा वा वा, काय ती मान तुझी खाली.
मुलं घाबरतात, हा हौशीनं बघतोय.
ए मोदक चालला तर चालला, कुठे चालला तू? अरे माझ्या जवळ येतो आता काय घाबरत.
हे कानाला लावला.
घालतं का बीएमटी
अबे इथं लाव.
हा सुरत त्याचा काही विषयच नाही केलास तुम्ही, काय पागल आहे.
कशाला टाकलं
याचा खालती टाकला का नाही काय? तर हे बघा
लाग दुखतं का जास्त?
नाही.
एवढ्यापर्यंत विषय आले आपला. तर मानाचा काला करायला घेतले. हे आपला
ए
माणूस का
नरसिंह दादा, तो कसा मुकुट आहे ना, तो थोडासा मोठा आहे ना, तर त्याला फिट बसण्यासाठी तो जुगाड चालू आहे. बरोबर. हे आमचे वेदांत दादा आहेत का?
ए चल चल.
आहेत बघा. अरे आपला नरसिंह अवतार मुकुट घाला आणि त्यांची गदा ती त्यांच्याकडे आहे, सार्थक दादाकडे आपल्या. आणि मी राक्षस आहे असंच, मला माहीतच नाही मला नाव काय माझं, <laughs> मला नाव नाही माहित मग. तर अशा प्रकारे
हिरण्यकश्यपू, हिरण्यकश्यपू.
तू हिरण्यकश्यप.
आमचे नरस नरसिंह अवतार आहेत, त्यांनी मला सजेशन दिले का तू तुझं नाव हिरण्य कश्यप म्हणून सांग. तर मी माझं नाव हिरण्य कश्यप असा मी घोषित करतो आजच्या दिवसासाठी.
हे सजेस्ट नाही नाव.
तर आता आपण हा ह्या वलीतनं जाईल, मी आमच्या वलीतनं जाईल.
त्या हातात नाही का न कधी
तर चला आता निघतो. खूप मी दिसतं कारण तर अशा प्रकारे आता आम्ही निघू. हा माझा अ, अस्त्र आहे आणि आमच्या नरसिंह अवताराचा अ, अस्त्र आहे ती गदा. म अस्त्र अस्त्र.
अस्त्र नाही, अस्त्र.
तर चला आता निघू. सपोर्ट.
ए माग बघ ना माग.
तेरा क्या होगा कालिया?
येव येव येव.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है, मुझे अपने।
तयारीत राहा मित्रा, तयारीत राहा.
भैया, मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई, हाथ मर गया.
哎呀，妈咪，死了！
ओय ओय ओय. आज सुचवतो, आज सुचवतो.
चल आमचा यू.
तर अशा प्रकारे गावातली हंडी फोडलेली आहे. सगळी पोरं इथं आलेले आहेत. ही हंडी फोडतील. ही हंडी फोडून झाल्यावर गप गुमान कामावर जाईन. आज देवलान जायला जमणार नाही, कारण की मला कामावर जायचे. उद्या सुट्टी, नाही, काल सुट्टी घेतली त्यामुळं. हां, काय विषय अशी झाली. ही पब्लिक आलेली आहे बघा. मांडा सर, मांडा, चला लावा लावा तर. आणि ऐका, ए तुम्ही फोडली तर तुम्हाला फोडण्यात येईल. हा हा, हे बघ, फोडली तर याजन कापीन, आताच सांगतो. योगे काप डायरेक्ट. त्यांचा पोराच्या याजन गेला ना चोर बोलतातच या म्हणा. तर अशा प्रकारे आता आम्ही सगळं कपडा वगैरे चेंज करून ते एवढा करतो. ही अंडी फुटली का मग गप का, कामावर जाईल. हे डोलर राहिले आणि ते करून घेतो.
त्यांचं स्नान करून आम्ही त्यांचं अभ्यंग स्नान करून त्यांना मनोरंजित करूया.
का सुदर्शन चक्र काढला तिथे आपण.
हा, त्या सुदर्शन टक- चक- चक्राने चक्रामध्ये आपण त्यांना स्नान करूया. तर या पाहू. ए
गोपाल कृष्ण भगवान की
हे टीव्ही नवीन सांगते पन्नास हजार घ्यायला लागेल.
हा, चला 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 आता चला.
A few moments later.
तर दीपादाला कामाच्या मुलं तो गेला आज आमच्याकडे आला ना तल्यावर. तर आम्ही आता तल्यावर आलो. ते बघा सुरादा आहे आणि आम्ही सगळी आहेत आमची गँग.
कसं झालं तर नमस्कार मंडळी, आता गावातून आपण दही हंडी फोडून आता डायरेक्ट मंदिरात आलोय. आपल्या श- मंदिराचा आपला उत्सवाचा शेवट करण्यासाठी म्हसोबा देवाची आपण आता आरती घेणार आहोत. आणि आता तिथली आरती झाल्यानंतर थोड्या कुस्तीचा पहिला व्हायचा. आता कुस्त्या झाल्यानंतर मग महालक्ष्मीच्या मंदिरात जाऊन भोवर घेऊन आपण आरती घेऊन आपला गोकुलाष्टमीचा उत्सव संपन्न करतो. चला पुढे जाऊन बघूया.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, सुरमी तुम्ही प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
गोपाल कृष्ण भगवान की जय. गोविंदा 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 जय. या
हाथी घोड़ा लाल की, हाथी घोड़ा पाल की।
बस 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 ए बस बस. ए पाया परा पाया परा पाया परा एकमेकाच्या. हा भगवान की जय. गोविंदा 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 गो- भगवान की जय. गोविंदा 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 या. ए पाया परा पाया परा पाया परा. ए पाया परा पाया परा. भगवान की जय. गोविंदा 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 गोविंदा.
त्यांना पण ते त्यांना पण दे. आपल्या गावातल्या सगळ्या दुकानदारांनी आपल्या सगळ्या गोपालकाला बालक यांना दिले. हे हे पाटील यंदाचे हे अर्जुन या वाटा तुमचा.
तर अशा प्रकारे आज आम्ही मजा केली. वेदांत मला थोडेसे फुटेज देईल तल्यावरच्या तल्यावरच्या याच्या आधी टाकल्या तर टाकल्या, नसल्या तर काही विषय नाही. तर अशा प्रकारे हा ब्लॉग मी इथे एंड करतो. आपले दोन्ही पार्ट तुम्हाला कसे वाटले ते नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा आणि नक्कीच लाईक शेअर कमेंट तुम्ही करायला विसरू नका. या पोरांचा मजा मजा असते ना बाय. तर चला आता मी तुमची रजा घेतो आणि लवकरच दुसरा कुठला तरी ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करतो. तर धन्यवाद, तुम्ही ब्लॉग बनले बघल्याबद्दल धन्यवाद. आता मी तुमची रजा घेतो, परत एकदा रजा घेतो, परत अजून रजा घेतो आणि आता मी तुम्हाला बाय करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री महालक्ष्मी माते की जय आणि गणपती बाप्पा, गोपाल कृष्ण भगवान की.
मोरया जय.
चला.
Yeah.